विधानसभा निवडणूक 2024 जवळ आली आणि वातावरण सुद्धा तापलंय. यंदाच्या विधानसभेसाठी पक्षांची संख्या जास्त आहे, तर मुख्यमंत्रीपदाची माळ आपल्याच गळ्यात पडावी यासाठी इच्छुकांची संख्याही जास्त आहे. राज्यात मुख्यमंत्रीपदासाठी महाराष्ट्रात वातावरण नुसतंच ढवळून निघताना दिसतंय. प्रत्येकजण म्हणतोय bhavi mukhyamantri मीच असणार आणि मुख्यमंत्रीपदासाठी सगळ्यांचीच तयारी चालू आहे. प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपला नेताच मुख्यमंत्री व्हावा, पण जनतेच्या मनात कोण मुख्यमंत्री असेल हे आपण आत्ताच सांगू शकत नाही. पण यासाठी विद्यमान मुख्यमंत्रीच नाही तर राज्यातील अनेक दिग्गजांचा या खुर्चीवर डोळा आहे. विधानसभेच्या निकालानंतर सत्ता समीकरण कोणाकडे झुकते हे आता येणारी वेळच ठरवेल. सध्या तरी मुख्यमंत्री पदासाठी कोणाची नावं समोर येत आहेत ते आपण पुढे पाहूयात. पण त्यापूर्वी महाराष्ट्रात मागच्या काही वर्षांमध्ये काय काय घडलं हे थोडक्यात पाहू. 2 वर्षापूर्वी राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. अगोदर शिवसेनेला सुरुंग लावण्यात भाजपला यश आले. त्यानंतर राष्ट्रवादीचा अभेद्य किल्ला फोडण्यात यश आले. या फोडाफोडीतून राज्यात महायुतीच्या हातात सत्तेची चावी आली. आत्तापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना भाजप अशा दोन खेम्यात अडकलेल्या राजकारणात खिचडी सरकार कधी आले हे जनतेला पण कळाले नाही. पण मुद्दा असा आहे, जनतेने हे सर्व पाहिलंय तर यापुढे जनता विचारपूर्वक मतदान करतील असं वाटायला हरकत नाही. सध्या तरी मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक कोण आहेत ते पाहूया. अजित पवार. दादा गटाने राष्ट्रवादीचा मोठा खेमा महायुतीत आणला. नैसर्गिक आघाडी व्यतिरिक्त हा वेगळाच प्रयोग भाजपने राज्यात राबवला. अर्थात यामुळे भाजपला शिंदे गटावर आणि दादा गटावर दबाव तंत्राचा वापर करणे सोपे झाल्याचा राजकीय तंत्रांचा होरा आहे. पण रोखठोक दादांना अंदाजपंचेवर विश्वास नाही. त्यांच्या गोटातील अनेक नेत्यांनी अजित पवारांना कधीचेच मुख्यमंत्रीपदावर विराजमान केलं आहे. लाडकी बहीण योजनेत हा करिश्मा अनेकदा पाहायला मिळाला आहे. एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेला मोठे भगदाड पाडले. त्यांनी नैसर्गिक युतीचा होकार दिला आणि भाजपसोबत सत्ता मिळवली. त्यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली. एकनाथ शिंदे यांनी नवखे असताना ही लीलया ही जबाबदारी पार पडल्याने राजकीय पंडितही चकित झाले. संख्याबळानुसार आणि लोकसभेतील कामगिरीनुसार एकनाथ शिंदे यांचा या खुर्चीवरचा दावा कोण नाकारू शकेल का? शिंदे गटातील अनेक नेत्यांची विधानं आत्ताच bhavi mukhyamantri म्हणून पाहायला लागलेलं आपल्याला पाहायला मिळालं. देवेंद्र फडणवीस. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भीमगर्जना कोण विसरेल? मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईन हे त्यांनी जाहीर केलेले आहे. त्यांनी राज्याच्या राजकारणात मोठा चमत्कार करून दाखवला आहे. मुख्यमंत्री पदाची संधी आपणहून सोडल्याचा त्यांचा दावा असला तरी भाजपच्या गोटातून संकटमोचक तेच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचे सांगायला मात्र विसरत नाहीत.
उद्धव ठाकरे. महाविकास आघाडीचा चमत्कार पण राज्याने पाहिलाय. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत सत्तेत एकत्र बसेल हे कुणी स्वप्नात पण पाहिलं नव्हतं. पण हा चमत्कार घडला, कोणी घडवला, का घडला हा इतिहास आता जगाला माहिती आहे. पण उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जनतेसमोर यावा असे विधान दोनदा केले आहे. ते जनता आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष कसं विसरतील? जनता उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदाची संधी देईल की नाही हे लवकरच समोर येईल. सुप्रिया सुळे. लोकसभेत महाविकास आघाडीने न भूतो न भविष्यती अशी कामगिरी बजावली. स्ट्राईक रेटपासून सर्वच मापदंडावर चमत्कार घडवला. कमी जागा पदरात असताना पण कुरकुर न करता शरद पवार गटाने विजयश्री खेचून आणला. विधानसभेला पण जिथे बहुमत तिथे आम्ही हा फॉर्म्युला यश मिळवून देऊ शकतो. सध्या सुप्रिया सुळे यांचे bhavi mukhyamantri म्हणून पश्चिम महाराष्ट्रातील बॅनर राज्यातील बदलत्या राजकीय परिस्थितीकडे तर बोट दाखवत नाहीये ना, असा प्रश्न निर्माण होतोय. जयंत पाटील. राज्याच्या राजकारणात काही जणांच्या गळ्यात अचानक मुख्यमंत्रीपदाची माळ पडल्याचे उदाहरण कमी नाही. पुलोदचा प्रयोग असो की आत्ताचे महायुती, महाविकास आघाडीचे प्रयोग असो, राजकारणातील काही चर्चेत नसलेल्या व्यक्तींना पण मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाल्याचे राजकीय इतिहासात डोकावल्यास दिसते. त्यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जयंत पाटील यांचा bhavi mukhyamantri असा उल्लेख करत असतील तर ते हलक्यात घेण्याचे काहीच कारण नाही. बाळासाहेब थोरात. महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्ष यांनी आधीच सांगितले होते की ते निवडणुकीसाठी मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराचे नाव देणार नाहीत. पण बाळासाहेब थोरात यांची घोषणा ही पहिलीच वेळ आहे की पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचाच असेल, असे मोकळेपणाने बाळासाहेब थोरात यांनी सांगितले होते. ते म्हणाले होते की मी सर्वांना युती म्हणून काम करण्याचे आवाहन करतो. मला 100% खात्री आहे की मुख्यमंत्री महाविकास आघाडीतून आणि काँग्रेसकडून येतील. ते साध्य करण्यावर लक्ष केंद्रित करूया आणि ते स्वतः इच्छुक असल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्रात bhavi mukhyamantri म्हणून या नेत्यांची नावे समोर येत आहेत. पण तुम्हाला प्रश्न हा आहे की आता जनता कोणाला कौल देणार? तुम्हाला bhavi mukhyamantri पदासाठी कोणाचा चेहरा योग्य वाटतोय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक नक्की करा.